4 ऑक्टोबरला महाराष्ट्र सरकारनं एक GR काढला होता आणि त्या GRच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीची भरपाई करण्यासंदर्भातली जी काही रक्कम आहे ती टाकण्यासंदर्भातली ती GR होता. आणि त्यामुळं ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 या 2 महिन्याच्या काळामध्ये जी काही अतिवृष्टीमुळं पिकाचं नुकसान झालं आहे, त्या शेतकऱ्यांना आता खात्यावरती रकमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जे 7 जिल्हे होते त्या 7 जिल्ह्यातील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटीचं वाटप आता व्हायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमा पडलेत, आणखी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमा पडतील. मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड या जिल्ह्यामध्ये याचं वाटप चालू आहे. तर विदर्भातील चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या कोकणमधील अशा एकूण 7 जिल्ह्यामध्ये वाटप चालू असून परभणी जिल्ह्यातील 4 लाख हेक्टर क्षेत्रासाठी जवळपास 5,29,000 शेतकऱ्यांना 548 कोटी रुपयाची मदत मिळत आहे. तर लातूर जिल्ह्यामधील जवळपास 2,82,000 क्षेत्रासाठी 3,58,000 शेतकऱ्यांना 384 कोटी 45 लाख रुपये इतकी मदत मिळणार आहे आणि मिळत आहे. तर इतर जिल्ह्यासाठी सुद्धा बीडमध्ये 54 कोटी 62 लाख रुपये आहेत, चंद्रपूरला 9 कोटी 32 लाख रुपये आहेत आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यासाठी एकूण 14 लाख रुपये अशा पद्धतीचं वाटप होण्यासाठी रक्कम मंजूर आहे आणि ती रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडली आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ती पडण्याची प्रक्रिया चालू झाली असून DBTच्या माध्यमातून सदर रक्कम शेतकऱ्याला मिळत आहे. त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जिरायती पिकासाठी 13,600 रुपये प्रति हेक्टरी, तर बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टरी ह्याप्रमाणे मदत मिळते. तर 36,000 रुपये हे बहुवार्षिक पिकासाठी ही मदत मिळत आहे. आता हेक्टरी किती रुपये मिळतील हे आपण पाहिलं तर या प्रमाणामध्ये ह्या मदती मिळत आहेत. आता बाकी उत्पन्न जे नुकसान झालं असेल त्या नुकसानाच्या पटीमध्ये शासनानं GR काढला त्या प्रमाणात आपणाला मदत मंजूर आहे आणि ती आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडते आहे.